स्वातंत्र्य दिनानिमित्त दहागाव येथे वृक्षदिंडी, वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन सोहळा संपन्न. आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव, जे एम ग्रुप वासिंद व वन विभाग शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जांभूळपाडा, वासिंद, दहागाव येथे वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनासाठी जनजागृती करून परिसरात असणाऱ्या पर्यटन स्थळांवर स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमातून परिसरातील भावी तरुण पिढीला तसेच निसर्गप्रेमींना खूप मोठी प्रेरणा मिळेल असे समाजसेवक रवींद्र गोतरणे यांनी बोलताना सांगितले. या सोहळ्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, व्यापारी मंडळ अध्यक्ष निळेश काठोळे, संदीप म्हसकर, सुजान वडके, विलास जोशी, ज्योती गोतरणे, विलास जोशी यांच्यासह वासिंद विभागातील शेकडो ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. Prasad Bhoir, Mashal news network.
हे जंगल आपल्याला फुकट देत आहे, पण मानवाचं फार दुर्भाग्य आहे, जे फुकट मिळतंय त्याचं महत्व कळत नाही. आणि मग ते वाचवण्यासाठी, त्याचं संवर्धन करण्यासाठी अशी रवीसारखी काही तरुण मुलं जी खरोखर मनापासून काहीतरी काम करतात, काहीतरी धडपड करतात, समाजामध्ये खरोखर ही काळाची गरज आहे. एक झाड लावलं तरी आज आपण कितीतरी पुढच्या पिढीला फार चांगल्या पद्धतीनं वाचवू शकतो. वन राहिली, झाडं राहिली, ऑक्सिजन मिळाला तर आपण जगू शकतो. आपल्याला बाकी सगळं काही मिळेल, पण ऑक्सिजनचं महत्व आपल्याला कोरोना काळात कळलेलं आहे. ऑक्सिजनच्या गाड्या येत नव्हत्या आणि ऑक्सिजन शिवाय कितीतरी लोक आपला प्राण गमावून बसलेले आहेत. म्हणून या दृष्टीनं त्या झाडांचं महत्व फार आहे. आणि तेही या ही जी आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेतली लहान बालकं आहेत, कदाचित त्यांना याचं महत्व असेल किंवा नसेल, पण सर्वसाधारण सर्व ग्रामीण भागातीलच लोक आहेत, मुलं आहेत, त्यांना सुद्धा या वयात या झाडांविषयीचं प्रेम, ही झाडं लावणं आणि या पर्यावरणाचं जे काही कचरा, प्लास्टिकचा कचरा आहे, तो आपण सर्वांनी इथला थोडा परिसर जरी थोडंसं पंधरा मिनिट किंवा एक तास जो दिलाय तो निश्चितपणे आपल्याला फार चांगला असं समाधान देणारा आहे. अशाच पद्धतीचे उपक्रम करून आपण आपलं वन संवर्धन, पर्यावरण संवर्धन करू आणि निश्चितपणे अशा पद्धतीनं वृक्षदिंडी किंवा झाडं लावण्याचं हे जे कार्य आहे खरोखर मनापासून सॅल्यूट करतो. आणि आपण सर्वजण आलात वेळात वेळ काढून आमच्या सोबतीला.